shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तीस एप्रिलला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत अक्षय तृतीया. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा सण म्हणजे अक्षय तृतीया. हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असेही म्हटले जाते. या दिवशी मिळवलेलं पुण्य कधीच संपुष्टात येत नाही, ते आयुष्यभर शाश्वत असते, ते कधीच संपत नाही असे आपल्या पुराणामध्ये सांगितले आहे. अक्षय तृतीया हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे आणि म्हणून या दिवशी विवाह, गृहप्रवेश करणे, तसेच सोने चांदी खरेदी करणे, एखाद्या नवीन वस्तूची वाहन खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच नवीन संकल्प करण्यासाठी देखील हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अक्षय तृतीयेला एक सुंदर योग देखील जुळून येत आहे. या योगामध्ये लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला पुराणिक महत्त्व देखील तितकंच आहे. या दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसेच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचे मानले जाते. भगवान विष्णूने नरनारायण परशुराम अवतार देखील अक्षय तृतीयेला घेतला होता आणि भगवान परशुराम हे विष्णूंचे सहावे अवतार होते आणि म्हणून अक्षय तृतीयेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. तसेच या अक्षय तृतीयेच्या दिवशीच माता गंगा ही पृथ्वीवरती अवतरली होती आणि म्हणून या दिवशी पवित्र नद्यांवरती स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते. तसेच अक्षय तृतीया हा दिवस पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी दुसरा कोणताही महत्त्वाचा दिवस हा असू शकत नाही. या दिवशी पितरांची आठवण करून त्यांची पूजा जी आहे तर ती या दिवशी केली जाते. या दिवशी घरोघरी अक्षय घट म्हणजेच पाण्याची घागर भरली जाते. त्यावर छोटे मातीचे भांडे ठेवून वरती आंबा ठेवतात. छोटे भांडे पितरांसाठी म्हणजेच पूर्वजांसाठी असते. या दिवशी आपले पूर्वज पाणी पिण्यासाठी येतात असे म्हटले जाते. आधी त्यांना पाण्याचा घट देऊन मग नवीन माठ वापरण्यात येतो. पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणजेच अक्षय तृतीया हा सण पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जातो.
पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन देखील केले जाते. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले आहेत ते सर्व अक्षय होते आणि म्हणून या दिवशी पितृदोष दूर करण्यासाठी खास काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तीस एप्रिलला बुधवारी अक्षय तृतीयेला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण कावळ्याला खाऊ घाला ही एक वस्तू. पितृ तृप्त होतील, तुमच्यावरती प्रसन्न होतील, तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील आणि तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू कावळ्याला खाऊ घालायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही अक्षय तृतीयेला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती कावळ्याला खाऊ घालायची आहे. या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते आपल्याला भेटण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. मग ते कावळ्याच्या, कुत्र्याच्या किंवा इतर प्राण्यांच्या स्वरूपामध्ये येत असतात आणि म्हणून या दिवशी आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती कावळ्याला खाऊ घालायची आहेत. कारण या दिवशी असं म्हटलं जातं की आपण ही एक वस्तू जर कावळ्याला खाऊ घातली तर ती आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचत असते. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितले जाते की देवी देवतांची सेवा करण्यापूर्वी तुम्ही पितरांची सेवा करा. जर तुमचे पूर्वज तुमच्यावरती प्रसन्न असेल तरच देवी देवता हे तुमच्यावरती प्रसन्न होतात. म्हणजेच तुम्ही एखादं व्रत करत असेल किंवा एखादं पारायण करत असेल, भक्तिभावाने तुम्ही एखादी सेवा करत आहे, परंतु जर तुमचे पूर्वज तुमच्यावरती नाराज असेल तर त्या सेवेचं तुम्हाला कुठलंच फळ प्राप्त होत नाही. आणि म्हणून सर्वप्रथम आपल्या पितरांची, आपल्या पूर्वजांची सेवा करावी आणि यानंतरच आपल्याला देवी देवतांची सेवा ही करायची असते. आपल्याला तीन पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो भोगावा लागत असतो. आता घराला पितृदोष आहे हे कसे ओळखले जाते तर बघा, घरामध्ये सतत कलह किंवा संपत्ती असूनही त्याचा उपभोग जो आहे तर तो आपल्याला घेता येत नाही. तसेच रात्रीची शांत झोप देखील आपल्याला लागत नाही. घरामध्ये आर्थिक अडचणी येतात, पैसा टिकत नाही, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद होतात, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत नाही, घरातील मुलांचे विवाह हे जमत नाही किंवा विवाह जमले तरी ते मोडतात, संसार सुख जे आहे तरी देखील नसते, नोकरी धंद्यावर आपली मंदी येते.
तसेच घरामध्ये विनाकारण पैसा खर्च होणे, घरातील सदस्यांना वाईट व्यसन लागत असते, संतती सौख्य नसणे किंवा संतती झाली तरी तिच्यापासून सुख नसते, घरातील सासू सासरे किंवा दीर जाऊ आणि इतर लोकांची निंदा नालस्ती या प्रकारामुळे संकटांना आयुष्यभर सामोरे जावं लागत असते. ही सर्व पितृदोषाची कारणे जी आहेत तर ती असतात. आणि म्हणून अक्षय तृतीयेला जर आपण ही वस्तू कावळ्याला खाऊ घातली तर या ज्या काही समस्या आपल्या आयुष्यामध्ये आपल्या घरामध्ये आहे तर त्या दूर होतात. आता आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीही चालेल. यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा जो असतो तर तो अंथरायचा आहे आणि त्या पाटावर तुम्हाला एक वाटी भरून तांदूळ जे असतात तर ते ठेवायचे आहेत, पांढरे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या पाटावर तुम्हाला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मातीचीच पंती घ्यायची आहेत, त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावायची आहेत. मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. हे दोन्हीही तेल नसेल तर मग तुम्ही जे तेल आहे ते घालायचं आणि त्यामुळे तुम्हाला चिमूटभर पिवळे किंवा काळी मोहरी टाकायची आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याची वात जी असणार आहे तर ती तुम्हाला दक्षिण दिशेला करायची आहे, कारण दक्षिण ही दिशा आहे तर ही आपल्या पूर्वजांची दिशा असते आणि म्हणून या दिशेला ही वात करून हा दिवा तुम्हाला त्या पाटावरती लावायचा आहे आणि तिथे एक वाटी भरून तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी खीर बनवायची आहे. बघा, या दिवशी आपल्या घरामध्ये आमरस, पुरी, पुरणपोळी असे वेगवेगळे गोडाधोडाचे पदार्थ जे आहेत तर ते बनवले जातात आणि यासोबतच एक महत्त्वाचा पदार्थ बनवला जातो ते म्हणजे तांदळाची खीर. तर आपल्याला तांदळाचीच खीर बनवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला दूध घालायचं आहे, साखर घालायची आहे आणि एक वाटीभर खीर जी आहे तर ती तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर एक ग्लास भरून तुम्हाला घ्यायचा आहे आणि ज्या पाटावर आपण हे तांदूळ ठेवले आहे तर त्याच पाटावर तुम्हाला ही तांदळाची खीर ठेवायची आहे आणि ग्लास भरून तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला पूर्वजांचं नामस्मरण करायचं आहे. जे काही तुमचे पूर्वज असतील तर त्यांची आठवण काढायची आहे. पूर्वजांचं नाव तुम्हाला माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तुमचं काही चुकलं असेल तर त्याची क्षमा याचना करायची आहे. तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती राहू द्या, आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा असं तुम्हाला मनोभावे प्रार्थना करून सांगायचं आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे.
ही सेवा करून झाल्यानंतर ना ती वाटीभर खीर आणि तो ग्लास आहे पाण्याने भरलेला तर तो घ्यायचा आहे. आणि यानंतर तुमच्या अंगणामध्ये जिथे कुठे कावळे येतात तर त्या ठिकाणी तुम्हाला ही वाटीभर खीर आणि पाण्याचा ग्लास ठेवायचा आहे. किंवा टेरेसवरती तुम्ही ठेवू शकता, बाल्कनीमध्ये ठेवू शकता किंवा खिडकीमध्ये कावळे येत असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. जेव्हा कावळे ही खीर खातात तेव्हा आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात, आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद हे देत असतात. आता हा उपाय घरामध्ये जो कर्ता पुरुष असतो, जो घरामध्ये धनसंपत्ती कमवून आणत असतो तर त्यानेच करावा, परंतु त्याला शक्य नसेल तर मग घरातील मुलं किंवा इतर सदस्य देखील करू शकता, परंतु प्रयत्न करावा की हा उपाय घरातील कर्त्या पुरुषानेच करावा. आता जे वाटीभर तांदूळ आपण त्या पाटावरती ठेवले होते तर ते तांदूळ काय करायचे, तर ते तांदूळ दररोज तुम्हाला थोडे थोडे पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. मग चिमण्या असेल, कावळे असेल किंवा इतर कुठलेही पक्षी असेल तर त्यांना थोडे थोडे तांदूळ जे आहेत तर ते खाऊ घालायचे आहेत. यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. आपल्या घरामध्ये काही दोष असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर तो देखील दूर होतो आणि प्रगतीचे मार्ग हे खुले होत असतात. दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती अक्षय तृतीयेला कावळ्याला खाऊ घालायची आहेत. दिवसभरामध्ये तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.